श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आता दोन हजार चोवीस संपणार आहे. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये जे झालं ते सोडून द्या, मात्र दोन हजार पंचवीसमध्ये या पाच गोष्टीचं पालन करा, जेणेकरून दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या आयुष्यात कोणतंच संकट येणार नाही. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या पाच गोष्टी. एक, वेळेचा सदुपयोग. तुमच्या आयुष्यात जर सर्वात काही मौल्यवान असेल तर तो तुमचा वेळ आहे. एकदा आयुष्यातून वेळ निघून गेली की ती परत पुन्हा कधीच येत नाही. त्यामुळे स्वामी म्हणतात, वेळेचा सदुपयोग करा, कोणताही क्षण व्यर्थ जाऊ देऊ नका. तुम्ही जर तुमचं धन हरवलं असेल तर ते तुम्हाला परत मिळेल, मात्र वेळ कधीच पुन्हा मिळणार नाही. दोन, संयम आणि शिस्त. स्वामी म्हणतात, आयुष्य जगत असताना या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे तुमच्याकडे संयम असला पाहिजे आणि दुसरी गोष्ट गरजेची असते ती म्हणजे शिस्त. या दोन्ही गोष्टी यशस्वी जीवनाचा मूलमंत्र आहे. तीन, ध्येयावर लक्ष केंद्रित करा. स्वामी असं म्हणतात की तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात एखादी गोष्ट मिळवायची असेल तर तुमचं सर्व लक्ष त्या गोष्टीवर केंद्रित असलं पाहिजे, तरच तुम्हाला फळाची प्राप्ती होऊ शकते. चार, चांगली संगत. स्वामी म्हणतात, वाईट संगत हा तुमच्या प्रगतीमधील सर्वात मोठा अडथळा आहे. त्यामुळे संगत नेहमी चांगली ठेवा. तुम्ही कोणासोबत आहात याचा फार मोठा परिणाम हा तुमच्या आयुष्यावर होतो. पाच, ज्ञान. स्वामी नेहमी म्हणतात, ज्ञानाला पर्याय नाही. त्यामुळे तुम्हाला जिथून ज्ञान मिळेल तिथून ते तुम्ही प्राप्त केलं पाहिजे. तुमच्याकडे जर ज्ञान असेल तर तुम्ही तुमच्या आयुष्यात येणाऱ्या कोणत्याही संकटावर सहज मात करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.